प्रश्न त्वचेचा असेल तर अत्यंत सावधगिरी बाळगली पाहिजे. आपण त्वचेसाठी काहीही वापरू शकत नाही. बाजारात असे अनेकसे प्रोडक्ट अवेलेबल आहेत, परंतु ज्या गोष्टी नैसर्गिक पदार्थापासून बनवलेल्या असतात त्याचे खूप फायदे असतात. तर आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया क्लींजिंग मिल्क लावण्याचे काय फायदे आहे आणि त्याचा वापर कसा करावा. तर क्लींजिंग मिल्क हे एक सौम्य क्लिंजर आहे. ते त्वचेला स्वच्छ करण्यासाठी वापरले जाते. चेहऱ्यावरील मेकअप रिमूव्ह करण्यासाठी, डर्ट रिमूव्ह करण्यासाठी क्लींजिंग मिल्कचा वापर केला जातो. हे एक सौम्य क्लिंजर आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचे हार्श असे केमिकल नाही, त्यामुळे हे कोणीही यूज करू शकते. आणि आता बघूया हे क्लींजिंग मिल्क चेहऱ्यावर अप्लाय कसं करायचं. तर मी येथे अयूरचं क्लींजिंग मिल्क घेतलेलं आहे. तुमच्याकडे स्पंज असेल तर तुम्ही स्पंजने सुद्धा अप्लाय करू शकता. अशा प्रकारे हातावर घ्यायचं
आणि चेहऱ्यावर अप्लाय करायचं.
आणि दोन तीन थेंब असे पाण्याचे घ्यायचे.
पाणी आपल्याला जास्त घ्यायचं नाही. हे क्लींजिंग मिल्क चेहऱ्यावर अप्लाय करताना अगदी हलक्या हाताने मसाज करायची. जशी आपण क्लीनअप करताना, फेशियल करताना चेहऱ्याची मसाज करतो, अगदी त्याचप्रमाणे आपल्याला मसाज करायची आहे. मार्केटमध्ये कोरड्या आणि तेलकट त्वचेसाठी दोन्ही प्रकारचे क्लींजिंग मिल्क अवेलेबल आहे. तुम्ही त्याप्रमाणे सिलेक्ट करू शकता. आपल्याला हे क्लींजिंग मिल्क आठवड्यातून तीनदा लावायचे आहे. त्याचबरोबर मेकअप केल्यानंतर मेकअप रिमूव्ह करण्यासाठी सुद्धा आपण हे वापरू शकतो. एक साधारणतः चार ते पाच मिनिटे चेहऱ्याची मसाज केल्यानंतर थंड पाण्याने चेहरा आपल्याला धुवायचा आहे. चेहरा धुतल्यानंतर आपल्याला नक्कीच फरक जाणवेल. चेहऱ्यावरील तेलकटपणा, धूळ निघून जाईल आणि चेहरा स्वच्छ होईल. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.